नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, निकाल लागण्या अगोदरच भाजपला मुंबईमध्ये मोठा धक्का बसलेला आहे. ठाकरे गटात झाला आहे मोठा पक्षप्रवेश. जाणून घेऊया सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, माहीम विधानसभा मतदारसंघात भाजपला मोठे खिंडार पडले आहेत. माहीम विधानसभा भाजप उपाध्यक्ष सचिन शिंदे यांनी आज ठाकरे गटात प्रवेश केला आहे. यावेळी माहीम येथील ठाकरे गटाचे उमेदवार महेश सावंत देखील उपस्थित होते. सचिन शिंदे यांच्या या निर्णयाने भाजपला धक्काच बसला आहे. त्यांच्यासोबतच अमित ठाकरेंच्या अडचणीत देखील वाढ झाली आहे. यावेळी सचिन शिंदे म्हणाले की, मी गेली 20 वर्ष भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. पक्षवाढीसाठी काम केले. माझ्यावर अन्याय झाला असं मी म्हणणार नाही, पण न्याय देखील मिळाला नाही, असं सचिन शिंदे यांनी म्हटलं आहे. मी उद्धव ठाकरेंना भेटलो. माझ्या कामात ते सहकार्य करणार आहेत. माझ्या परीने मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणार आहेत. कार्यकर्ते परिस्थितीनुसार माझ्यासोबत उभे आहेत. मी अत्यंत विचारपूर्वक जनतेच्या सेवेला प्राधान्य देत हा निर्णय घेतला आहे. सचिन सावंत यांनी उद्धव ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केल्याने निकालापूर्वीच भाजपला हा मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.